उदयच्या अवैध व्यवसायाचा पसारा सात गावातही पसरला. पोलिसांच्या भीतीनं काही व्यवसाय केले बंद. माध्यम प्रतिनिधींचाही उदयशी सोयरीक. उदयने दत्तवाडनंतर सात गावातही काही माध्यमांच्या प्रतिनिधींशी सोयरीक करून क्लब सुरू केला होता. मात्र पोलिसांच्या भीतीनं हा क्लब तात्पुरता बंद केलाय. उदय हा आता नूर कालेनंतर आपल्यावर झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई होणार म्हणून सैरभैर होऊन कायदेशीर सल्ला घेणे, काही पोलिसांच्या भेटी घेणे असा कार्यक्रम सुरू केलाय. मात्र कुरुंदवाड पोलीस आपल्याला अडकवतील अशी शंका त्याला निर्माण झाली असून ही शंका नक्कीच खरी ठरणार अशी चर्चाही दत्तवाड व कुरुंदवाडमध्ये सुरू आहे.
काही काळी पंजांचा पदाधिकारी असलेल्या उदयच्या अवैध व्यवसायाचा मोठा पसारा आहे. बरोबरच त्याने सात गावातील धन नावाच्या धाब्यावर क्लब सुरू केला आहे. हा क्लब त्याने पोलिसांच्या भीतीनं सध्या बंद केलाय. आता नूर कालेनंतर आपलाच नंबर असल्याचे त्याला सतावत आहे. आपल्यावर कारवाई होईल या भीतीनं कायदेशीर सल्ला घेणं, काही पोलीस अधिकाऱ्यांच्या भेटी घेणं असा कार्यक्रम त्यानं सुरू केलाय. मात्र कुरुंदवाड पोलीस अजून दोन गुन्हेगारांच्यावर झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत येणाऱ्या काही दिवसात कारवाई करणार आहेत. आता पोलिसांचा निशाणा कोणावर आहे हे येणारा काळच ठरवेल. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.